नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आंतरराष्ट्रीय दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्नांची गरज असल्याचं सुषमा स्वराज यांचं प्रतिपादन. छोटा राजनला भारतात परत आणल्यावर महाराष्ट्र सरकारकडे सोपवण्याची मागणी करणार मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एक जवान शहीद, 2 दहशतवाद्यांना कंठस्नान. डाळीचा साठा करणाऱ्यांविरुद्ध राज्यात छापासत्र जारी, लातूरमध्ये 65 गोदामं सीलबंद. आणि जागतिक तिरंदाजी स्पर्धेत दीपिका कुमारीला रौप्य पदक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. दहशतवादाचा सामना करण्यासाठी आफ्रिकेतल्या देशांनी अधिकाधिक सहकार्य करावं असं आवाहन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं. भारत आफ्रिका मंच शिखर परिषदेच्या अनुषंगानं आयोजित परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत स्वराज बोलत होत्या. आंतरराष्ट्रीय दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्नांची गरज असून एकत्र काम केलं पाहिजे असंही स्वराज म्हणाल्या. लैंगिक समानता आणि महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी भारत आणि आफ्रिका एकत्रित कार्य करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं स्वराज यांनी सांगितलं. आफ्रिकन युनियन यंदाचं वर्ष महिला सक्षमीकरण वर्ष म्हणून साजरं करत आहे, तर भारत सरकार महिलांच्या अधिकाराची जपणूक करण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाओ असे महत्वाकांक्षी उपक्रम राबवत असल्याची माहिती स्वराज यांनी दिली. भारत आणि आफ्रिका या देशातल्या सर्वात वेगानं वाढ होत असलेल्या विकसनशील अर्थव्यवस्था आहेत. भारतानं आफ्रिकेतल्या 40 देशातल्या 140 प्रकल्पांमध्ये गुंतवणूक केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. क्षमता विकास, मनुष्यबळ विकास तसंच तांत्रिक आणि आर्थिक पाठबळ या मुद्द्यांवर भारत आफ्रिका शिखर परिषदेमध्ये भर दिला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. कुख्यात गुंड छोटा राजन याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारला जी माहिती आहे ती केंद्राला देणार असून त्याला भारतात परत आणल्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या हवाली करण्याची मागणी करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. छोटा राजनकडून महत्त्वपूर्ण माहिती मिळेल असं सांगून ती डी गँगला जेरबंद करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील अनेक गुन्ह्यात छोटा राजनचा हात असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रात खटले दाखल केले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनीही केंद्राकडे यासंदर्भात मागणी करणार असल्याचं सांगितलं.
भारत देश के गृह मंत्री राजनाथ सिंह ने वो अधिकृत रूप से कहा है कि वो छोटा राजन है, थोड़ी दिन में वो भारत में आएगा। और भारत में आने के बाद हमारे महाराष्ट्र पुलिस ने पहले ही नोटिस इश्यू किया है कि सेंट्रल गवर्नमेंट को कि वो जब भारत में आएंगे उनकी इंक्वायरी पूरी हो जाएगी, तो हमें पहले ही बता दिया है कि रेड क्रॉस नोटिस उनको इश्यू करो, इंटरपोल से वो कोऑर्डिनेट करो, हमारे लिए वो वांटेड है। तभी भी वो सेंट्रल गवर्नमेंट का इंक्वायरी खत्म होने के बाद तुरंत हम महाराष्ट्र के लिए बहुत सारे गंभीर गुने के लिए वो छोटा राजन के हम मांग करेंगे।
छोटा राजन याला भारतात परत आणण्यात भारत इंडोनेशिया दरम्यानचे चांगले संबंध कामी येतील असं ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे.
छोटा राजनला डी गँगपासून असलेला धोका, त्याचं संरक्षण, या सगळ्या बाबी पोलिसांना फार काळजीपूर्वक हाताळाव्या लागणार आहेत. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की इंडोनेशिया सरकारबरोबर जरी आपला हस्तांतर कायदा नसला तरी राजनीतिक संबंध आपले दोन्ही देशांचे चांगले असल्यामुळे छोटा राजनची इंडोनेशियातून हकालपट्टी हे अपेक्षित आहे आणि तसं व्हायला काहीच हरकत नाही.
छोटा राजनवर महाराष्ट्रात पत्रकार जेडे हत्येसह इतर अनेक गुन्हे दाखल आहेत. दरम्यान छोटा राजन याला इंडोनेशियातल्या बाली इथं अटक करण्यात आली. ऑस्ट्रेलियातल्या पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून त्याला पकडण्यात आलं. गेली 20 वर्ष फरार असणाऱ्या छोटा राजनविरुद्ध इंटरपोलनंही नोटीस बजावली होती. छोटा राजनला भारतात परत आणणार असल्याचं सीबीआयनं स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात दुबगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. या चकमकीत एक जवानही शहीद झाला. ठार झालेले दहशतवादी हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचं समजतं. इतर दहशतवाद्यांचा शोध घेण्याची मोहीम जारी असल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. अफगाणिस्तान, भारत आणि पाकिस्तानला हादरवणाऱ्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 300च्या आसपास पोहोचली आहे. एकट्या पाकिस्तानातच सुमारे 200 जण मृत्युमुखी पडले आहेत. पाकिस्तानात शेकडो जण जखमी झाले असून अनेक इमारतींचं मोठं नुकसान झालंय. अफगाणिस्तानात एका शाळेत झालेल्या चेंगराचेंगरीत 12 विद्यार्थिनी मृत्युमुखी पडल्या. भारतात जम्मू काश्मीरला भूकंपाचा सर्वाधिक फटका बसलाय. भूकंपामुळे 2 जण मृत्युमुखी पडले असून 19 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. दरम्यान भूकंपग्रस्त पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. डाळींच्या वाढत्या किमती आटोक्यात राहाव्यात यासाठी राज्यभरात साठेबाजांविरुद्ध छापासत्र जारी आहे. लातूर जिल्ह्यात डाळी, खाद्यतेल आणि खाद्यतेलबिया यांच्यावर साठा मर्यादा लागू करण्यासाठी पुरवठा विभागाच्या 28 पथकांनी 430 ठिकाणी छापे घातल्याची माहिती जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली. तपासणीच्या वेळी योग्य ती कागदपत्र सादर न केल्यामुळे 65 गोदामांना सील ठोकण्यात आलं. अकोल्यातही साठेबाजांविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे.
राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी भाजप सरकारनं चांगला डोस दिलाय अशी माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. विकासाची गंगा दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणण्यासाठी कोल्हापूरच्या महापालिका निवडणुकीत भाजप ताराराणी आघाडीकडे सत्ता देण्याचं आवाहन त्यांनी केलं. भाजप ताराराणी आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांनी शहरात ठिकठिकाणी सभा घेतल्या. 15 वर्ष केंद्रात आणि राज्यात सत्तेवर असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकही प्रश्न सोडवला नाही, तेच आता प्रलंबित समस्या सोडवण्याचं आश्वासन देत आहेत असा टोलाही त्यांनी लगावला. वर्षभरापूर्वी भाजपकडे सत्ता आली तेव्हा राज्य आर्थिकदृष्ट्या अडचणीत होतं, मात्र वर्षभरातच आम्ही स्थिती सुधारली आहे असं त्या म्हणाल्या. रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटनदृष्ट्या विकास व्हावा याकरता राज्य मंत्रिमंडळानं 670 कोटी रुपयांचा पर्यटन आराखडा मंजूर केला असून त्यापैकी 50 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत असं गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी सांगितलं. पर्यटन विषयक आढावा घेण्यासाठी रत्नागिरीला भेट दिल्यानंतर ते काल वार्ताहरांशी बोलत होते. रत्नागिरीतले रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प सुरू करून लवकरच पूर्ण करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातल्या सर्वसामान्यांसाठी म्हाडा घरं बांधणार असून त्यासाठी भूसंपादन करणार असल्याचंही वायकर म्हणाले. आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यात शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हावा आणि आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी गडचिरोली जिल्ह्यात गोंडवाना 2012 मध्ये विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. या विद्यापीठाला आता राज्य सरकारनं हक्काची जमीन दिली असून त्यामुळे शैक्षणिक विकासाला गती मिळणार आहे.
यांच्या संदर्भात आणि गोंडवाना विद्यापीठाचे अधिकारी यांची एक संयुक्त बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी गोंडवाना विद्यापीठाकरिता 20 हेक्टर जागा देण्याचं कबूल केले आहे. त्याची आणि त्या जमीन 20 हेक्टर जमीन देणार आहे त्यांनी अशा प्रकारे मान्य केलं, पण त्याचबरोबर लागणारा जो आर्थिक भार जो आहे तो सुद्धा महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी डिक्लेअरसुद्धा केलेलं आहे.
अर्थ आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 20 हेक्टर जमीन मंजूर करतानाच विद्यापीठाला लागणारा निधीही तात्काळ मंजूर करण्याचे निर्देश दिले आहेत. या सुविधांमुळे आता विद्यापीठाला 12ब हा दर्जाही मिळण्याचा मार्ग सुकर होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित एनडीएला रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा पाठिंबा आहे. त्यामुळे दलित मतांच्या जोरावर भाजपाला विजय मिळेल असा विश्वास रामदास आठवले यांनी व्यक्त केला. त्यांनी एनडीए उमेदवारांच्या प्रचारासाठी पटनामध्ये जाहीर सभा घेतली. नितीश कुमार यांनी जितनराम मांझी यांना पदावरून हटवून दलित जनतेचा रोष ओढवून घेतलाय. त्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. महाआघाडीला बिहारची जनता पराभवाची धूळ चारेल असंही ते म्हणाले.
लाल मांस तसंच प्रक्रिया केलेल्या मांसामुळे कर्करोगाचा धोका वाढत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेअंतर्गत काम करणाऱ्या International Agency for Research on Cancer या संघटनेनं केलेल्या पाहणीनंतर हा निष्कर्ष जाहीर करण्यात आला. लाल मांसामुळे स्वादुपिंड आणि प्रोटेस्ट ग्रंथींचा कर्करोग होण्याचा धोका संभवतो. या समस्येवर मात करण्यासाठी संतुलित आहाराबाबत विचार करण्याची गरज आहे, असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. भारताच्या परकीय चलन गंगाजळीत वाढ होऊन ती 458 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. 16 ऑक्टोबर रोजी संपलेल्या आठवड्यातली ही आकडेवारी आहे. याच आठवड्यात सोन्याची गंगाजळी 18.151 अब्ज अमेरिकन डॉलर्सवर कायम राहिली. जागतिक नाणेनिधीतून विशेष उचल करण्याच्या भारताच्या हक्कांमध्ये वाढ होऊन ही मर्यादा 4.81 अब्ज डॉलर्स झाली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीतील भारताच्या गंगाजळीतही वाढ होऊन ही गंगाजळी 1.323 अब्ज डॉलर्सवरती पोहोचली आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत पनवेल इथं खार जमीन संशोधन केंद्र आहे. या केंद्रावरील शाश्वत शेती आणि इतर महत्त्वाच्या उपक्रमांबाबत मार्गदर्शन करण्यासाठी एक प्रदर्शन भरवण्यात आलंय. येत्या 31 तारखेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे.
ब्रिटिश काळापासून अस्तित्वात असलेल्या खार जमीन संशोधन केंद्रात भात शेती, मत्स्यशेती आणि भाजीपाला लागवड विषयक संशोधन कार्य केलं जात आहे. या केंद्रानं आयोजित केलेल्या प्रदर्शनात मृद प्रयोगशाळा, भाताच्या विविध जाती, नारळ रोपांची नर्सरी, गांडूळ शेती प्रकल्प, एकात्मिक मत्स्य आणि कुक्कुटपालन प्रकल्प, नत्रस्फुरद वाचवण्यासाठीचा प्रकल्प तसंच रंगीत शोभिवंत माशांचं मत्स्यालय पाहायला मिळणार आहे.
खार जमीन संशोधन केंद्र पनवेल हे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत येतं आणि हे 1943 साली ब्रिटिशकालीन संशोधन केंद्र आहे. नंतर 1959 साली खार जमीन संशोधन केंद्र असं त्याचं नामकरण झालं आणि ह्या केंद्रामध्ये भात शेतीवर संशोधन होऊन भाताच्या विविध जाती विकसित करणे, त्याचप्रमाणे मत्स्य शेती म्हणजे माशांच्या रिलेटेड जे काही प्रयोग आहेत ते प्रयोग घेऊन माशांच्या नवनवीन जाती इथे आणून त्याची पैदास करणं हा इथे उपक्रम राबवला जातो. नवनवीन तंत्रज्ञान जसं पिंजऱ्यामध्ये मत्स्य संवर्धन, हे बहुतांशी लोकांना माहीत नसतं की पिंजऱ्यामध्ये कशा प्रकारे मत्स्यशेती केली जाईल. तर आम्ही आता हे प्रत्यक्ष पिंजरे इथे ठेवलेले आहेत, पिंजऱ्यामध्ये मासेही आहेत आणि ते कसे वाढतात, कसं खाद्य खातात, हे खाद्य पण आम्ही शेतकऱ्यांना दाखवणार आहोत की ते तरंगणारं खाद्य म्हणजे ते खाली पाण्यामध्ये बुडत नाही आणि त्याच्यामुळे 100% हे खाद्य माशांच्या पोटात जातं. तर असं हे नवीन तंत्रज्ञान जे आहे ते पोचवणं हाच केवळ ह्या प्रदर्शनाचा उद्देश आहे.
कोकण सुवर्णमय होतंय अशा परिस्थितीत जर तो मुलगा चांगला घडला तर आम्हाला आमची जबाबदारी म्हणून यासारख्या संस्थेच्या बरोबर काम जर केलं, ही स्पेशलाइज्ड इन्स्टिट्यूट आहे.
ज्याच्यामध्ये फक्त कौशल्य कशाचे की खार जमिनीच्या माध्यमातून कुठली उत्पादनं घेता येतील, आणि हे जर त्या मुलाला लवकर समजलं तर त्याच्या शेतीत तो अनेक युवकांना रोजगार देईल.
या प्रदर्शनामुळे शेतकरी आणि सर्वसामान्यांना विविध प्रकल्पांची माहिती एकाच छताखाली उपलब्ध झाली आहे.
मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथं काल राष्ट्रीय मुस्लिम हक्क संघर्ष समितीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. मुस्लिम समाजाला नोकरी आणि शिक्षणात 8% जास्त आरक्षण मिळावं अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली. जोपर्यंत सरकार मागणीनुसार आरक्षण देत नाही तोपर्यंत समितीचं धरणं आंदोलन सुरूच राहील असा इशारा समितीचे अध्यक्ष हाफिज सय्यद अनवर अली यांनी यावेळी दिला. सांगलीतल्या बॅटरी मेकॅनिकचा मुलगा प्रणव चव्हाण यानं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळानं घेतलेल्या यावर्षीच्या उन्हाळी परीक्षेत प्रणवला 93.70% गुण मिळाले. 1,01,763 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. तंत्रशिक्षण मंडळानं त्याला 5,000 रुपयांचं पारितोषिक दिलं. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असूनही प्रणवनं रात्रंदिवस अभ्यास केला. त्याला सांगलीतल्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीनं दत्तक घेतलं. फीमध्ये सवलत आणि शैक्षणिक साहित्य उपलब्ध झाल्यामुळे प्रणवचा शिक्षणाचा मार्ग सुलभ झाला. प्रणवनं खाजगी क्लासचा आधार न घेता केवळ मेहनतीच्या जोरावर मिळवलेलं यश हे इतर विद्यार्थ्यांना नक्कीच मार्गदर्शक ठरेल.
कॉलेजमध्ये कॉर्पोरेट ट्रेनिंग सुरू केले होते. त्यासाठी डॉक्टर संदीप पाटील सरांचे लेक्चर्स जे होत होते ट्रेनिंगसाठी ते सुद्धा आम्हाला खूप त्याचे बेनिफिट झाले अभ्यासासाठी. त्यानंतर परत जे शिक्षक वर्ग, लेक्चरर्स जे आहेत कॉलेजमध्ये ते सुद्धा आम्हाला खूप चांगले मार्गदर्शक ठरले.
महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महर्षी वाल्मिकींचे विचार समाजाला नेहमीच प्रेरित करत राहतील असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यातही ठिकठिकाणी वाल्मिकी जयंती साजरी होते. धुळ्यात आज वाल्मिकी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून रॅली काढण्यात आली. धुळ्याचे जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी महर्षी वाल्मिकींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुणे, अकोला आणि इतर ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. माझे पुण्यभूषण या दिवाळी अंकाचं काल पुण्यात शिवशाहीर महाराष्ट्रभूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. पुण्याला गौरवशाली इतिहास असून पुणे ही महात्मा ज्योतिबा फुले, बाळ गंगाधर टिळक, अण्णासाहेब कर्वे अशा थोर व्यक्तिमत्वांची कर्मभूमी असल्याचं बाबासाहेब पुरंदरे यांनी यावेळी सांगितलं.
अशी रसिकता ही सर्व बाजूनी सर्वांच्यामध्ये दिसून येते. पुण्याचं कौतुक, पुण्याचं मोठेपणा, पुण्याची कीर्ती आणि पुण्याचा त्याग सुद्धा. पुण्याचा त्यागही पण फार मोठा आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणा किंवा कर्वे अण्णासाहेब यांच्यासारखी मोठी माणसं, टिळकांच्यासारखी, कोणाकोणाचं नाव घ्यायचं आणि कोणाकोणाचं नाव बाजूला ठेवायचं वेळ नाही म्हणून हा प्रश्न पडावा इतकी समृद्ध अशी पुण्याची ऐतिहासिक परंपरा आहे. ते तशीच सतत वाढत राहावं.
पुण्यभूषण दिवाळी अंकाचं हे पाचवं वर्ष असून पुण्याचं अंतरंग उलगडवून दाखवणाऱ्या या अंकामध्ये पुण्याच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला असल्याचं संपादक सतीश देसाई म्हणाले.
ह्याच्या मागे आमचा एक हेतू आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या गावांनी, हे चॅनल जे जे पाहत असतील ते सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की तुमच्या गावात सुद्धा तुम्ही तुमच्या गावाला वाहिलेला दिवाळी अंक काढा, जेणेकरून त्या गावातलं कोण कर्तृत्ववान माणसं होती, कुठल्या गल्ल्या होत्या, काय इतिहास होता, काय भूगोल होता, हा पुढच्या पिढ्यांना कळायला संदर्भ ग्रंथ म्हणून उपयोगी पडेल. असा हा कार्यक्रम आदरणीय बाबासाहेबांच्या हस्ते झाला.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथं जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुप्रसिद्ध साहित्यिक विष्णू सूर्या वाघ संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. साहित्यिकांनी सारासार विचार करून सरकारकडे पुरस्कार परत करावेत. देशात मानवी अधिकारासंदर्भात अथवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबतच्या विरोधात काही घटना घडली तर साहित्यिकांनी विचार करून कृती करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले.
हे संवादासाठी असतं, एकत्र येण्यासाठी असतं. साहित्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जी मंडळी विखुरलेली असतात त्या सर्व मंडळींसाठी एकत्र येण्याचं संमेलन हे निमित्त असतं. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे कोमसापच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त येत्या नोव्हेंबरमध्ये 21, 22, 23ला मुंबईमध्ये जे <clears throat> मध्यव्यापी असं संमेलन होणार आहे त्याच्या पूर्वतयारीचा हा एक भाग होता आणि त्यामुळे मला वाटतं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात या निमित्तानं एक वेगळी जागृती झालेली आहे.
या साहित्य संमेलनात मान्यवर तसंच नवोदित कवींचं काव्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. लघुपट महोत्सवामुळे तरुण मुलांना मनातील भावना, सामाजिक प्रश्न चित्रपटाद्वारे मांडता येतात. असे प्रश्न समाजापुढे येण्यासाठी फिल्म फेस्टिवल हे चांगलं व्यासपीठ आहे असं मत ज्येष्ठ चित्रपट समीक्षक समर नखाते यांनी व्यक्त केलं. पुण्यात कोथरूडमधील चित्रपट संग्रहालयात भरवण्यात आलेल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवाचं उद्घाटन अभिनेत्री शर्वरी जमेनीश आणि समर नखाते यांच्या हस्ते झालं. त्यावेळी नखाते यांनी हे मत व्यक्त केलं. विजयालक्ष्मी फाउंडेशननं आयोजित केलेल्या या उपक्रमाचं शर्वरी जमेनीश यांनी स्वागत करत तरुणांना शुभेच्छा दिल्या.
शॉर्ट फिल्म्स ह्या इतक्या सुंदर कलाकृती घडून सुद्धा त्या लोकांपर्यंत पोहोचतातच असं नाही. आपल्याला फक्त असं फेस्टिवल्समधनं अवॉर्ड मिळाल्यावर कळतं की अरे ही फिल्म याला एवढा अवॉर्ड मिळालं किंवा या फेस्टिवलमध्ये ही दाखवली गेली. भारताच्या बाहेर वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये सुद्धा आता उल्लेखनीय कामगिरी करतायत, पण ती सामान्य लोकांना ज्यांना बघण्याची खरी इच्छा असते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि अशा वेळेला असं एखादं ज्या वेळेला फेस्टिवल आपल्याला दिसतं किंवा ज्याचं उद्घाटन झालंय आत्ताच नुकतं, तर त्या फेस्टिवलमधनं लोकांपर्यंत ह्या फिल्म्स छान उत्तम प्रकारे पोहोचू शकतात.
या महोत्सवात भारत, बांगलादेश आणि मुंबई, पुण्यातल्या तरुणांनी तयार केलेले विविध लघुपट दाखवण्यात आले. इब्सेन फेस्टिवलनं नॉर्वेजियन वीकची सुरुवात झाली आहे. 24 ते 26 ऑक्टोबर दरम्यान हा फेस्टिवल मुंबईत रंगला. मुंबईत नुकतीच शाही नॉर्वेजियन कॉन्सुलेट जनरलची पुन्हा सुरुवात करण्यात आली. यावेळी नॉर्वेचे परदेश व्यवहार मंत्री बुर्ज ब्रेंडे, राजदूत Eivind Holm, counsellor general Torbjorn Halthe सहभागी झाले होते. दोन्ही देशांमध्ये 150 वर्षांपासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी तसंच सागरी व्यापार वाढवण्यासाठी अशा सोहळ्यांची आवश्यकता आहे. 24 ते 26 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या या सोहळ्यात हेनरिक इब्सेन यांच्या कलाकृतींचं सादरीकरण झालं. दोन्ही देशातील संबंध दृढ होण्यासाठी मदत होणार आहे. नाट्यविषयक सादरीकरण, व्यापारवाढ आणि खाद्यपदार्थ यांची या सोहळ्यात रेलचेल होती. संतांची शिकवण आणि संत साहित्यामुळे महाराष्ट्रातील समाज प्रगल्भ झाला असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या ज्ञानोबा तुकाराम पुरस्कारांचं काल पुण्यात वितरण झालं, त्यावेळी विनोद तावडे बोलत होते. संतांची शिकवण, संत वाङ्मय आणि संत साहित्याचा प्रभाव यामुळे महाराष्ट्रातील समाजमनावर विवेकानं विचार करण्याचा संस्कार झाला असल्याचंही तावडे यांनी सांगितलं. राज्य सरकारनं ज्ञानोबा तुकाराम यांच्या नावानं सुरू केलेल्या पुरस्कारातच संत साहित्याची अवघी परंपरा सामावली असल्याचं हरिभक्त परायण किसन महाराज साखरे यांनी सांगितलं. यावेळी फादर फ्रान्सिस दिब्रेटो आणि मारुती महाराज कुर्हेकर यांना गौरवण्यात आलं. या पुरस्कारामुळे ख्रिस्ती मराठी साहित्याचा सन्मान झाल्याचं फादर दिब्रेटो म्हणाले, तर या पुरस्कारामुळे वारकरी संप्रदाय आणि परंपरेला पाठबळ मिळाल्याचं कुर्हेकर महाराज यांनी सांगितलं. मंगेशकर घराण्यानं देशाला प्रेरणादायी संगीत दिलं असून संगीताची मोठी सेवा केली आहे, अशा शब्दात विख्यात संगीतकार AR. Rahman यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. AR. Rahman यांना काल मुंबईत हृदयनाथ मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ दिग्दर्शक सुभाष घई यांच्या हस्ते रेहमान यांचा सन्मान करण्यात आला. संगीताची स्वतःची एक भाषा असते, हे AR. Rahman यांनी आपल्या सर्जनशील निर्मितीतून सिद्ध केलंय, असे गौरवोद्गार घई यांनी यावेळी काढले.
कोई भी भाषा हो, चाहे मराठी का इतना सुंदर संगीत है, बंगाली का रविंद्र नाट्य संगीत है, संगीत जो है वो आपकी आत्मा से जुड़ा होता है। और ए आर रहमान एक सेलिब्रिटी नहीं है, ये एक कोई मशहूर हस्ती नहीं है, ये म्यूजिक कंपोजर नहीं है। मैं कहूँगा कि एक बहुत खूबसूरत आत्मा है और इनका आत्मा इनके काम से जुड़ती है। He is one of the finest soul I have met.
हा पुरस्कार मंगेशकर नावानं जोडल्यानं हा मोठा सांगीतिक सन्मान असल्याची भावना हृदयनाथ मंगेशकर यांनी व्यक्त केली.
रेहमानजी असे भाग्यवान आहेत की त्यांनी प्रयोग केला, पहिल्या चित्रपटात त्यांनी प्रयोग केला, दुसऱ्या चित्रपटात केला आणि त्यांचे प्रत्येक प्रयोग अत्यंत यशस्वी झाले. हा त्यांचा मोठेपणा. आज माझ्या उजव्या हाताला जी बसलेली व्यक्ती आहे, या व्यक्तीचं नुसतं हिंदुस्थानात नाव नाही आहे, जागतिक कीर्तीची व्यक्ती ही. आणि जे पारितोषिक अन्य कुठल्याही हिंदुस्थानी संगीतकाराला मिळाले नाही, त्या पारितोषिकाचे मानकरी आहेत.
ग्रॅमी पुरस्कार विजेते वीणावादक पंडित विश्वमोहन भट, संगीतकार रिकी केज यावेळी उपस्थित होते. ए आर. रहमान आणि हृदयनाथ मंगेशकर यांनी स्वरबद्ध केलेली गीतं यावेळी सादर करण्यात आली. मेक्सिको इथं जागतिक तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या दीपिका कुमारीनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. अंतिम सामन्यात ती कोरियाच्या प्रतिस्पर्धी खेळाडूकडून पराभूत झाली आणि तिला केवळ रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. गेल्या 5 वर्षात जागतिक स्पर्धेत दीपिकाला मिळालेलं हे चौथं रौप्य पदक आहे. शनिवारी अभिषेक वर्मानं रौप्य पदक पटकावलं होतं. आता दीपिकानं भारताला दुसरं पदक मिळवून दिलं आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. खेळाच्या आणि हवामानाच्या बातम्या जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्नांची गरज असल्याचं सुषमा स्वराज यांचं प्रतिपादन. छोटा राजनला भारतात परत आणल्यावर महाराष्ट्र सरकारकडे सोपवण्याची मागणी करणार मुख्यमंत्री.
जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एक जवान शहीद, 2 दहशतवाद्यांना कंठस्नान. डाळींचा साठा करणाऱ्यांविरुद्ध राज्यात छापासत्र जारी. लातूरमध्ये 65 गोदामं सीलबंद. आणि जागतिक तिरंदाजी स्पर्धेत दीपिका कुमारीला रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. जाता जाता एक नजर टाकूयात झटपट बातम्यांवर.